नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या नानापेठ येथे परिसरामध्ये आणि काल इथे मोठ्या प्रमाणामध्ये काल अतिक्रमण सुरू होतं आणि आज देखील पोलिसांची आपल्याला इथे व्हॅन पाहायला मिळते. आणि जे एकंदरीत हा जो भाग आहे, आंदेकर चौकातला जो भाग आहे, या ठिकाणी आता मध्ये सुद्धा जे नागरिकांचे घर आहे तिथे सुद्धा इन्स्पेक्शन सुरू आहे. महापालिकेचे अधिकारी, पोलीस प्रशासन हे दोघे सध्या तळ ठोकून सध्या नानापेठेमध्येच थांबलेले आहेत. एकंदरीमध्ये जे इलिगल म्हणजे अनधिकृत काही बांधकाम असेल तर ते देखील जमीनदोस्त करण्यासाठी पुणे महापालिका आणि पोलीस प्रशासन मात्र आता आपल्याला सध्या ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळते. गेल्या तीन ते चार दिवसापासून झालं पुणे महापालिका आणि पोलीस प्रशासन मात्र सध्या आता ॲक्शन मोडमध्ये दिसते. आणि एकंदरीतच दुसरा एक मुख्य प्रश्न उद्भवतो तो म्हणजे की हे जे प्रकरण सध्या बाहेर आलं आणि यामध्ये ज्यावेळेस हत्या करण्यात आल्या त्यानंतर मात्र हे प्रकरणाला पोलिसांनी लावून धरलं. पण याआधी देखील आपण पाहू शकतो की इथून हाकेच्या अंतरावरच समर्थ ना सॉरी हाकेच्या अंतरावरच नानापेठ पोलीस चौकी आपल्याला पाहायला मिळते आणि या नानापेठ पोलीस चौकीमध्ये सुद्धा दिवस रात्र पोलीस असून देखील मात्र इथं अवैध धंदे सुरू होते. एकंदरीत काही दिवसांपूर्वीच जो इथला मा माशी बाजार असेल तो देखील उठवण्यात आला आणि मदाम जे आतमध्ये जे इलिगल कन्स्ट्रक्शन आहे ते देखील आता पाडायला महापालिकेने सुरुवात केलेली आहे. आधी ते इन्स्पेक्शन करणार आहेत आणि या व्हॅनच्या पाठीमागे जे बाजूमध्ये जे मो जे भंगारचे दुकानं होते तर ते दुकानं सुद्धा जमीनदोस्त करण्यात आलेली आहेत आणि ती जी मोठी कमान देखील होती या ठिकाणी तर ती सुद्धा जमीनदोस्त करण्यात आली. एकंदरीतच पोलीस प्रशासनाकडून हा जो पुण्यामध्ये गुन्हेगारी क्षेत्रामध्ये जे गुन्हेगार जे पुढे येत आहेत तर त्यांना आळा बसवण्यासाठी, त्यांना चाप बसवण्यासाठी पोलीस सध्या ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळत आहेत, जेणेकरून कुठलाही गुन्हेगार असो त्यांनी मान वर कामा करता नये यासाठी पोलीस प्रशासन आपल्याला ॲक्शन मोडमध्ये दिसते. आणि ज्यावेळेस आम्ही ऑफ the record पोलिसांशी बातचीत केली, पोलिसांनी असं देखील सांगण्यात आलं की येणाऱ्या काळामध्ये जे काही गुंड प्रवृत्तीचे लोक असतील त्यांनी सुद्धा गुन्हा करते वेळेस दहा वेळा विचार केला पाहिजे, यासाठी पुणे पोलीस आता मात्र एवढ्या ॲक्शन मोडमध्ये दिसते. आणि जो कोणी गुन्हेगार असेल तर त्याचं देखील यापुढे अशाच प्रकारे त्याचे धागेदोरे जे असतील ते काढतील आणि त्यांच्या ज्या संपत्ती असतील, त्यांचे जे बँक अकाउंट असतील ते देखील गोठवण्यात येईल असं देखील यावेळेस पोलिसांनी बातचीतीमध्ये दरम्यान सांगितलेलं आहे. मात्र आता पोलीस प्रशासन आणि पुणे महानगरपालिका अजून किती दिवस या मोहिमेवर ठाम राहणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण एकंदरीतच पुणेकरांनी सध्या मात्र थोडा मोकळा श्वास घेतलेला आहे, कारण गुन्हेगारीवर आळा बसते हे देखील पुणेकर आज सध्याच्या घडीला सांगत आहेत. एकंदरीतच आता हे प्रकरण अजून किती दिवस असंच चालू राहणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.